नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पंधरा ऑक्टोबरला होणार एक मोठा निर्णय, तर मंत्रिमंडळ बैठकीत मागणी मान्य होणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सरकारच्या कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी यंदाची दिवाळी अतिशय गोड ठरणार आहे, कारण पुढील महिन्यात त्यांची एक मागणी पूर्ण होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना पुन्हा एकदा डी ए वाढीची मोठी भेट मिळणार आहे. आणि महत्त्वाची बाब म्हणजे महागाई भत्ता वाढीचा निर्णय कधी होणार याबाबतची संभाव्य तारीखसुद्धा समोर आली आहे. येणाऱ्या पंधरा ऑक्टोबरला केंद्रीय मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची बैठक संपन्न होणार आहे आणि याच बैठकीत सरकारी कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता वाढवला जाणार आहे. यावेळी महागाई भत्ता हा तीन टक्क्यांनी वाढ होणे अपेक्षित आहे. सध्या कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळत आहे. ऑल इंडिया कंझ्युमर प्राइस इंडेक्सच्या जानेवारी जूनमधील आकडेवारीच्या आधारे डी एमध्ये तीन टक्के वाढ निश्चित करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्केपर्यंत वाढणार आहे आणि विशेष म्हणजे ही वाढ एक जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. त्यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे थकबाकीचा लाभही मिळणार आहे. दिवाळीपूर्वीच निर्णय झाल्यास नक्कीच महागाई भत्ता वाढ आणि महागाई भत्ता थकबाकीची रक्कम ही कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी बोनसचे काम करणार आहे. त्यामुळे सणासुदीच्या हंगामात कर्मचाऱ्यांना एक मोठा दिलासा मिळणार आहे. महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्के झाल्यामुळे आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची ही चर्चा आता जोर धरू लागलेली आहे. खरंच आता पंधरा ऑक्टोबरला केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक होणार का आणि या बैठकीत महागाई भत्ता वाढीवर शिक्कामोर्तब होणार का हे आता पाहण्यासारखे ठरणार आहे.